नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कढी भजी कसे बनवायचे. तर त्यासाठी 2 कप दही घेतलं, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून बेसन पीठ घातलं, ते चांगलं हलवून घेतलं आणि बाजूला ठेवलं. त्याच्यानंतर बेसन पीठ अर्धा कप घेतलं भजीसाठी, तांदूळ पीठ 1/3 कप घेतलं, ते बाजूला ठेवलं. त्याच्यानंतर आपण कढी मसाला तयार करतोय. त्यासाठी मिरच्या हिरव्या 5-6, आले अर्धा इंच, लसूण 5-6 पाकळ्या, कोथिंबीर 1 मूठ, खोबरे अर्धी वाटीला थोडं कमी, खलबत्त्यात वाटून घेतलं चांगलं. आणि वाटून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये फोडणीसाठी 2 चमचे तेल घातलं, जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घातला, कढीपत्ता 5-6 पाने घातली आणि हळद अर्धा चमचा घातली. तो मसाला सर्व हलवून घेतला, भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये ही कढी ओतून घेतली, चवीनुसार मीठ घातले आणि बाजूला ठेवले. त्याच्यानंतर भजी करण्यासाठी या बेसन पिठात धणे जिरेपूड अर्धा अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, कांदा बारीक चिरलेला अर्धा, सोडा 2 चिमूट घातले आणि हे पीठ चांगलं भिजवून घेतलं. त्याच्यानंतर भजी तयार झाले. मग हे भजी आपण ह्या कढीसोबत कढीत घालून खाऊ शकतो. चपातीबरोबर, भातावर खूप छान टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.